नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. गणपती बाप्पा स्पेशल आज मी बनवते जास्वंदीचे मोदक. तांदळाच्या पिठीची उकड काढून जास्वंदीच्या फुलाचा आकार देऊन आज आपण मस्त असे आकर्षित दिसणारे सुबक असे जास्वंदीचे मोदक बनवूया. खूप रेसिपी सोपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पहिल्यांदा तांदळाच्या पिठीची उकड काढून घेत आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण हे पाणी उकळवून घेऊया. तर पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर इथे मी 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तर आता लगेचच आपण यामध्ये तांदळाची पिठी घालायची आहे 1 वाटी. तर 1 वाटी पाण्याला 1 वाटी इथे तांदळाची पिठी वापरायची आहे. आणि इथे मी नंतर कॉर्न फ्लोअर वापरलेला आहे 1 चमचा. जर तुमच्याकडे कॉर्न फ्लोअर नसेल तर तुम्ही साबुदाण्याचं पीठही वापरू शकता 1 चमचा. नंतर हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर हे आपण 5 ते 7 मिनिटे झाकून ठेवायचं आहे वापरण्यासाठी. तर तोपर्यंत आपण इकडे सारण बनवूया. 1 चमचा इथे मी खसखस घेतलेली आहे. नंतर इथे आपण पांढरे तीळ घेऊया. तर इथे पांढरे तीळ मी 2 चमचे घेतलेले आहेत. तीळ आणि खसखस थोडेसे हलकेसे भाजून घेऊया. तर यामध्ये लगेचच आपण सुक्या खोबऱ्याचा किस घालणार आहोत. सुक्या खोबऱ्याचा किस नसेल तर तुम्ही इथे ओल्या नारळाचा किसही वापरू शकता. थोडंसं आपण इथे हे परतवून घेऊया. खमंग असं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर सारण पण एकदम सोपी पद्धत आहे. खूप काही साहित्य नाही लागणार यामध्ये, जे घरात आहे तेच इथे वापरणार आहे. नंतर इथे मी 1 वाटी छोटीशी गूळ घातलेला आहे. तर गूळ किसून घालायचा आहे म्हणजे पटकन मेल्ट होतो. तर गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. जर मोठी ठेवली तर गुळाचं पाणी जास्त होऊन हे सारण कडक होऊ शकतं, म्हणजे खाली ते एकदम गोळा बनवू शकतं. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर इथे स्वादानुसार इलायची पावडर घातलेली आहे अशी क्रश करून जाडसर. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं सारण तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करूया. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सारण बनवायचं आहे. तर हे सारण आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. जर सारण तुमचं घट्ट झाले असेल तर पुन्हा एकदा गरम करून ते तुम्ही सैलसर करू शकता. तर आता इकडे बघूया आपण 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत. पीठ छान वापरलेलं आहे. तर तांदळाची पिठी मस्त अशी उकडलेली आहे. तर हाताने आपण आता भाकरीसारखे पीठ जसे मळतो तशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढे छान पीठ मळेल तेवढी आपली मोदक असे मऊसूत असे बनणार आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त असा हा गोळा झालेला आहे आपला. तर आता आपण याचे भाग करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. जेवढे आपल्याला जास्वंदीची फुले बनवायचे आहेत तेवढ्या मी भागामध्ये आता कलर घालणार आहे. तर इथे आपण लाल कलर घातलेला आहे. जास्वंदीचा फुलाचा कलर लाल असतो, पिवळा असतो, जास्त करून लालच असतो, थोडासा ऑरेंज आणि पिंक कलर अशामध्ये असतो. आणि इथे मी पानाचा कलरही वापरत आहे. तर पानाचा कलर हिरवा असतो, तर पानाचा कलर हिरवा पण घालून मी पीठ मळून घेतलेला आहे. आणि जो मध्ये फुलाच्या जास्वंदीच्या मध्ये जो अंकुर असतो त्याचाही कलर मी करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व कलर करून घ्यायचे आहे. तर आता आपण पानाचा जो भाग आहे तो लाटून घेऊया. तर बघू शकता तुम्ही कुठेही चिरत नाही. तर इथे मी तांदळाच्या पिठीवरती ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर जास्त जाड नाही किंवा जास्त पातळी नाही, अशा पद्धतीने आपल्याला लाटायची आहे. उकड छान झाल्यामुळे आपली ही पारी मस्त अशी लाटता आलेली आहे, कुठेही चिरलेली नाही. तर जो आपण करंजीचा साचा असतो, कोरण असतं, त्यानं हे मी कोरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण पाने करून घेतलेली आहेत. तर आता पानांना आपण अशी डिझाईन करून घेऊया. म्हणजे ज्या रेषा असतात पानांना त्या रेषा मी अशा हलक्याशा करून घेतलेल्या आहे. जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर पान तुटू शकते. तर इथे आपली अशी पाने बनवून तयार झालेली आहेत. मस्त अशी जास्वंदीची पाने तयार झालेली आहेत. तर आता आपण जास्वंदीची फुले तयार करायला घेऊया. तर पीठ पुन्हा एकदा मी मळून घेतलेलं आहे. तर 4 मी फुले इथे जास्वंदीची बनवणार आहे लाल कलरमध्ये. तर आता आपण एक जास्वंदीचं फूल बनवूया. तर थोडीशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. तर पुरी एवढी आपल्याला ही पोळी लाटायची आहे. मध्ये सारण भरायचं आहे आणि मोदकाचं जसं आपण सारण भरतो तशाच पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे. तर हलकंसं आपल्याला हे प्रेस करत असं हे दाबून घ्यायचं आहे. जास्त पण प्रेस करू नका, नाही तर सारण बाहेर येऊ शकतं. तर हे मी असं करून घेतलेलं आहे. गोळा आपला मस्त बनलेला आहे. तर एकसारखा गोळा करून थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. तर आता आपण चाकूच्या साहाय्याने अशा 5 लाईन करून घेणार आहोत. तर जास्वंदीच्या फुलांना पाकळ्या 5 असतात, म्हणूनच आपल्याला 5 लाईन करून घ्यायच्या आहेत अशा चाकूच्या साहाय्याने. तर बघू शकता अशा मी इथे 5 लाईन करून घेतलेल्या आहे. आणि ज्या लाईन केलेल्या आहेत त्याच्या मधोमध आपण असं हातानं थोडंसं बाहेर प्रेस करायचं आहे, हलकंसं करायचं आहे. जर पाकळ्याचा आकार द्यायचा आहे तर बघू शकता अशा मी आकार दिलेला आहे पाकळ्यांना. तर पाकळ्यांना बाहेरून असा कट द्यायचा आहे चाकूने किंवा असं कैचीने आणि पुन्हा एकदा असं हातानं प्रेस करायचं आहे. तर पाकळ्यांच्या अशा कडा असतात बाहेरून आणि मधोमध अशा आपण लाईन करून घेणार आहोत. तर सेम असं हे जास्वंदीचं फूल आपलं तयार झालेलं आहे आणि मधोमध असं होल करायचं आहे. तर इथे आपल्याला नंतर अंकुरचा देठ असतो तो लावायचा आहे. तर इथे आपण थोडासा पोर्शन काढून घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने आपण आता हे दोन्हीही पोर्शन असं लावून घेऊया. जो फुलाच्या मधोमध असतो तो भाग म्हणजे त्याला अंकुर म्हणतात, तो आपण इथे भाग बनवून घेत आहोत. तर खूप छान सुबक आकर्षित रेखीव असं हे जास्वंदीचं फूल ओरिजिनल असतं तशाच पद्धतीने इथे मी बनवत आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, दिसायला खूप खूप छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी हे फूल बनवून घेतलेलं आहे. आता आपण हा अंकुरचा देठ आहे तो मधोमध लावून घेऊया. तर हलकंसं आपल्याला प्रेस करून इथे हे अंकुरचा देठ लावायचा आहे. तर इथे आपलं जास्वंदीचा मोदक तयार झालेला आहे, जास्वंदीच्या फुलाचा तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने सर्व मी जास्वंदीचे मोदक बनवून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये आता आपण ठेवलेले आहेत. पातेल्यामध्ये पाणी गरम करून ठेवलेलं होतं, त्याच्यावरती ही चाळण ठेवलेली आहे. 15 ते 20 मिनिटे आपण हे मोदक वाफवून घेऊया. तर 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे हे जास्वंदीचे मोदक आपले उकडलेले आहेत. कलर पण तुम्ही बघू शकता, सेम ओरिजिनल असे ही जास्वंदीचे फुले दिसत आहेत, कुठेही तुटलेली नाहीत, मस्त अशी चकाकीदार अशी झालेली आहेत. शाईन तुम्ही बघू शकता, कारण की आपण जास्वंदीचं पानं पण सुंदर झालेली आहेत, मस्त अशी लुसलुशी झालेली आहेत पानं आणि वरती असा चकाकीपणा आलेला आहे, कारण की आपलं पीठ छान उकडलेलं आणि मळलेलं होतं. पीठ जर छान उकडले आणि मळले तर आपले हे मोदक कधीच बिघडणार नाही, चिरणार नाही आणि तुटणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी गणपती स्पेशल नैवेद्य हा जास्वंदीच्या फुलाचा मोदक बनवलेला आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे असे आकर्षित सुंदर रेखीव सुबक दिसणारे मोदक नक्की ट्राय करा. अजून जर चॅनेलला माझ्या लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.